नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. शुभप्रभात. आपल्या Career247 Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहोत. विद्यार्थ्यांनो बघा, सगळ्यात महत्त्वाचं agni-5 ही जी काही ballistic missile आहे ICBM या कॅटेगरीमध्ये विद्यार्थ्यांनो. चला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तर आपल्या लेक्चरला सुरुवात करूया विद्यार्थ्यांनो. तर कोणती अशी बातमी आहे की जी भारताच्या सायन्स अँड टेकमध्ये जी दुश्मनाला सुद्धा मोठी धडकी भरवू शकतं, आपल्याला त्या कॅटेगरीमधील काही महत्त्वाची माहिती जाणून घ्यायची विद्यार्थ्यांनो. आता तुम्हाला सर्वप्रथम ढोबळता हे माहिती असायला पाहिजे की साधी गोष्ट, साधी बातमी ही आहे की agni-5 भारताचं आण्विक अस्त्र घेऊन जाऊ शकतं. 5000 किलोमीटर पर्यंत त्याची क्षमता आहे. अशा क्षेपणास्त्राची आपण चाचणी केलेली आहे आणि ती यशस्वी पार पडलेली आहे. मग आता चालू घडामोडीच्या दृष्टीने आपल्याला मुद्देसूदपणे माहिती जर लक्षात ठेवायची असेल, त्याची रेंज किती आहे आणि पेलोड कॅपॅसिटी किती आहे, आपण वन बाय वन त्याचे सर्व फीचर्स <clears throat> व्यवस्थितपणे बघूया विद्यार्थ्यांनो. आपल्याला तुलनात्मक दृष्टीने जेव्हा आपण राज्यसेवेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने रेकॉर्ड मुद्दे लिहायचे असतात आपल्याला की सायन्स अँड टेक, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, सायन्स अँड टेकच्या याने मुद्देसूदपणे मोजक्या शब्दांमध्ये जेव्हा आपल्याला एक महत्वाचा मुद्दा आहे किंवा त्याच्यावरती प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात कंबाईनच्या प्रीमध्ये किंवा <clears throat> मुख्य परीक्षेमध्ये आपल्याला विशिष्ट पातळीचे प्रश्न विचारले जातात असतात आणि त्याचे मुख्य मुद्दे आपल्याला माहीत असायला पाहिजे. आता नीट लक्षात घ्या, फायर अँड फॉरगॉट हा एक महत्वाचा शब्द यामध्ये येत असतो. आता ICBM हा सुद्धा शब्द येणार आहे. काही महत्वाच्या ज्या सायंटिफिक टर्म्स आहे त्या आधीच क्लिअर करत चला. जसा फायर अँड फॉरगेट म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, फायर अँड फॉरगेट म्हणजे काय की आता समजा युद्धजन्य परिस्थिती अशी आहे तर एखादं युद्ध तळावरती किंवा एखादा टेररिस्ट कुठेतरी लपलेला आहे, त्याचं अक्षांश आणि रेखांश स्थळ तुम्हाला कन्फर्म माहिती आहे. 5 वर्षापासून, 3 वर्षापासून, 1 वर्षापासून त्याची रेकी फिक्स करताय, तर तुमचं टार्गेट त्या ठिकाणी निश्चित केलेलं आहे आणि तुम्हाला माहिती आहे आता तो व्यक्ती तिथं लपलेला आहे. जसं याच्या आधी सद्दाम हुसेन असेल, ओसामा बिन लादेन असेल, त्यांच्यावरती परिपूर्ण 3-3 वर्ष रेकी केली गेलेली होती, त्यांच्या पुढे एक टीम लावलेली होती आणि त्या अनुषंगाने तिथं माहिती आहे आपल्याला हे आता करायचंच आहे, माघार घ्यायचीच नाही. एकदा जर प्रक्षेपण केलं का तिथं उडवला म्हणजे उडवला, तर फायर अँड फॉरगेट हे शब्द तुम्हाला माहीत असायला पाहिजे सायन्स अँड टेकच्या दृष्टीने. तर बघा, अग्नी 5चा विचार जर केला तर 5000 किलोमीटरची क्षमता असणारं. आता आपल्याला तुलनात्मक पद्धतीने पुढचेही आपल्याला नावं माहीत असायला पाहिजे विद्यार्थ्यांनो. तुलनात्मक पद्धतीने जर आपण बघितलं, आण्विक शस्त्रास्त्रांची फौज असणारं याची जर आपण परिपूर्ण जर माहिती बघितली विद्यार्थ्यांनो, याच्या आधी पृथ्वी आणि अग्नी 4 हे दोन्ही पण आण्विक, आपल्याला अग्नी 1, अग्नी 2 याच्या तुलनात्मक दृष्टीने जर बघितली, अग्नी 1, अग्नी 2 आणि अग्नी 4, तर याच्यामध्ये अग्नी 3 याच्यामध्ये जर बघितलं, पृथ्वीची तुलना आणि अग्नी 4 ची तुलना तुमच्या डोळ्यासमोर आहे. म्हणजे भारताच्या एका मोठ्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये भारत आण्विक क्षेपणास्त्र असणारी पाणबुड्या किंवा क्षेपणास्त्र शस्त्र तयार करू शकतं का, हे त्याचं बेस्ट उदाहरण आहे विद्यार्थ्यांनो. हे नीट लक्षात घ्या. आलं लक्षात? तर आता आपल्याला आणखीन एक गोष्ट इथं माहीत असायला पाहिजे की भारताकडं अशी कोणती मोठी फौज आहे. आता जेव्हा ऑपरेशन हे झालेलं होतं तुमचं, बरोबर, ऑपरेशन सिंदूर झालेलं होतं, त्यानंतर भारताने एक प्रकारे कोणती ही गोष्ट गाठलेली होती, ऑपरेशन सिंदूरचा विषय काढला, त्याच्यामध्ये S-400 नावाची जी काही रशियन बनावटीची शस्त्रास्त्रे होते ते एकदम योग्य आपल्याला वापरात आलेली होती. आपण अग्नि 5 ची वैशिष्ट्य बघणारच आहे विद्यार्थ्यांनो. बघा, अग्नि 5 ची परिपूर्ण वैशिष्ट्ये आपल्याला बघायची आहेतच. बघा, आपण उलट जाऊया, म्हणजे भारताची क्षमता किती मोठी आहे, क्षेपणास्त्र त्यांचा पल्ला किती मोठा आहे, ते कोणकोणत्या श्रेणीमध्ये आहे, म्हणजे तुम्हाला एक तुलना लक्षात येईल, बरोबर. अग्नी 1 ची जी तुलना होती, जवळपास आपण 2002 2003 पासून ही श्रेणी डेव्हलप करतोय. आलं लक्षात? मग 700 ते 800 किलोमीटरची रेंज आपण पुढे 5 वर्षांनी 2000 किलोमीटर पर्यंत घेतली. म्हणजे एक 5 ते 6 वर्षाचा जो काही कालखंड आहे विद्यार्थ्यांनो, त्याचा एक डिफरन्स येतो. त्यानंतर तीच कॅटेगरी आपली 2500 पर्यंत गेली. अग्नी 4 3500 पर्यंत होतं आणि आता अग्नी 5 ची क्षमता ही पुढे भविष्यात ICBM कॅटेगरीमधून ती 7500 पर्यंत. आलं का लक्षात? 7500 पर्यंत. चायनाचा जर विचार केला, चायनाकडे 3500 पर्यंत क्षमता असणारे आहे, पेलोड घेऊन जाऊ शकतात. आणि एक प्रकारे चायना काय करतंय आता, आम्ही पाकिस्तानला फूस लावण्याचं काम करतंय की आम्ही सुद्धा तुम्हाला अशा प्रकारची क्षेपणास्त्र डेव्हलप करण्यासाठी मदत करू, पण ते फुसकी बार आहे, चले तो चले चांद तक नहीं तो रात तक, बरोबर. तर बघा, सुपरसॉनिक याच्या आधीचे जर तुम्हाला कंबाईनच्या पूर्वपरीक्षेत जोड्या लावायला विचारलं गेलं तर बघा, ब्रह्मोस्त्र सुपरसॉनिक, सुपरसॉनिक म्हणजे ज्याचा वेग हा प्रकाशाशी तुलना करू शकतो किंवा त्यात तेवढं स्पीड मेंटेन करू शकतो, त्याची रेंज आहे 290 किलोमीटर. ब्रह्मोस्त्र 2 जर बघितलं त्याची रेंज आहे 1000 किलोमीटर. निर्भय जर म्हटलं सबसॉनिक, सुपरसॉनिक पेक्षा कमी, सबसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र त्याची क्षमता आहे 1500 किलोमीटर पर्यंत. रणगाड विरोधी क्षेपणास्त्र अमोघा हे आहे 2.8 किलोमीटर. रणगाड विरोधी क्षेपणास्त्र याची रेंज आहे 4 किलोमीटर. हेलिना रणगाडा विरोधी क्षेपणास्त्र याची रेंज आहे 7 किलोमीटर. बरोबर. अजून जर आपण बघितली काही महत्वाची, हवेतून हवेत मारा करणार 80 किलोमीटर पर्यंत. त्यानंतर ॲस्ट्रा क्षेपणास्त्र हवेतून मारा करणार 100 किलोमीटर. त्रिशूल जमिनीतून हवेत मारा करणार 9 किलोमीटर. आकाश क्षेपणास्त्र 40 किलोमीटर पर्यंत जमिनीतून हवेत मारा करणार. कारण की जे काही आपले तेजस म्हणा, रफाईल म्हणा, यांच्यावरती पेलोड कॅपॅसिटीसह हे अपलोड केले जात असतात विद्यार्थ्यांना, हे नीट लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बराक 8 जर म्हटलं, जमिनीतून हवेत मारा करणार 100 किलोमीटर पर्यंत. पृथ्वी आण्विक क्षेपणास्त्र घेऊन जाणार, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, आण्विक क्षेपणास्त्र घेऊन जाणार त्याची क्षमता किती आहे हे आपल्याला महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे. आण्विक क्षेपणास्त्र घेऊन जाणार हे तुम्हाला परिपूर्ण पद्धतीने माहीत असायला पाहिजे. आलं लक्षात? त्यामुळे त्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला व्यवस्थितरित्या माहीत असायला पाहिजे. धनुष जमिनीवरून जमिनीवर मारा करणार 350 किलोमीटर. प्रहार जर म्हटलं जमिनीवरून जमिनी मारा करणार 150 किलोमीटर. म्हणजे आपण या जर कॅटेगरीमध्ये जर बघितलं 1 2 3 4 5 6 7 8, बरोबर, 9 10 11 12 13 14, 14 आणि 1 15, 15 असे क्षेपणास्त्र आहे. युद्धजन्य परिस्थिती जर सुरू जर झाली तर त्यावरती मोठ्या प्रमाणावरती ते मात करू शकतात आणि पुढे शत्रूला तह देऊ शकतात. आता आपण आपल्या agni-5 या वैशिष्ट्यांकडे येऊया विद्यार्थ्यांनो, जेणेकरून तुम्हाला ती माहीत असायला पाहिजे, बरोबर. आता टेक्नॉलॉजीचा अर्थ बघा, 5000 किलोमीटर पर्यंत, मात्र आण्विक, नीट लक्षात घ्या, आण्विक क्षेपणास्त्र घेऊन जाऊ शकतं. भविष्यात आपल्या शेजारी पाकिस्तान सारखा जोपर्यंत शत्रू राष्ट्र आहे त्यामुळे आपल्याला मोठी सावधगिरी बाळगावी लागणार विद्यार्थ्यांनो. Multiple independently targetable reentry. Reentry म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, त्या कॅटेगरीमध्ये वेगवेगळे पेलोड घेऊन जाऊ शकतात आणि टार्गेट करू शकतात अनेक लक्ष्यांना किंवा अनेक अनेक ऑब्जेक्ट ते टार्गेट करू शकतात, म्हणून मल्टिपल हा शब्द म्हटलेला आहे. आलं लक्षात? बरं, याचा वेग किती विद्यार्थ्यांनो, आवाजाच्या वेगापेक्षा 24 पट जास्त आहे. तर मॅक मी जे म्हटलं ना सुपरसॉनिक आणि सबसॉनिक, आलं लक्षात? सुपरसॉनिक आणि सबसॉनिक असं जेव्हा आपण कॅटेगराईज करतो ना विद्यार्थ्यांनो, ती गोष्ट तुम्हाला नीट माहिती असायला पाहिजे. आलं लक्षात? लॉन्चिंग सिस्टम कोणती आहे? कॅनिस्टर लॉन्चिंग सिस्टम असल्यामुळे ती कुठूनही सहजपणे वाहून घेता येते आणि कमी काळात ती लॉन्च करता येते. त्याची 3 टप्प्यामध्ये घन इंधन आहे, यामध्ये विशेष करून गॅसेस नाहीये, तर विशिष्ट प्रकारचे. आणि वजन आणि लांबी किती विद्यार्थ्यांनो? 50,000 किलो वजन आहे आणि याची लांबी 17.5 मीटर आहे. आलं लक्षात? तर वजन वाहून नेण्याची क्षमता 1500 किलोमीटर पर्यंत. आणि सगळ्यात महत्वाचं, सॉरी विद्यार्थ्यांनो, नो फर्स्ट यूज म्हणजे काय? आम्ही याचा वापर करणार नाही. जर आमच्या सार्वभौम अवस्थेला, नीट लक्षात घ्या, याच्या जर सार्वभौम अवस्थेला, हा चायनाला आणि पाकिस्तानला मोठा मेसेज आहे. चायना आणि पाकिस्तान या दोन जिओपॉलिटिकली महत्वाच्या याच्यामध्ये चायनासोबत तर आता सध्या वितुष्ट होऊ शकत नाही, कारण की आपल्याला आशियामध्ये आपला प्रस्थ प्रस्थापित करायचा आहे. पण पाकिस्तान सारख्या आण्विक राष्ट्रासोबत जर आपल्याला डील करायचं असेल तर नो फर्स्ट यूज. जर तुम्ही आमच्या ध्येय धोरणावरती, आमच्या सार्वभौम अवस्थेवरती जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने आक्रमण केलं तोपर्यंत आम्ही करणार नाही, मात्र जर आक्रमण जर झालं तर आम्ही मात्र सोडणार नाही, हे भारताने आता दाखवून दिलेलं आहे. बरोबर? तर 5000 किलोमीटरपेक्षा असणार आहे, हे बघा 1.5 टना एवढा दारुगोळा, नीट लक्षात घ्या, 1.5 टना एवढा दारुगोळा आणि संपूर्ण चीन हा मारक टप्प्यात येऊ शकतो आणि मोजक्या देशांकडे एवढ्या दूरपर्यंत मारा असणारी क्षेपणास्त्र आहे, त्यामध्ये भारताचाही आता समावेश झालेला आहे. आलं लक्षात? तर बघा एकच मिनिट, आपण त्याचे वैशिष्ट्य तुमच्या समोर इकडे बघा, ताकद बघा. आता इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक क्षेपणास्त्र ICBMचं मी तुम्हाला सांगितलं ना, जसा याचा आपण उल्लेख केलेला आहे ना विद्यार्थ्यांनो, तसा इथं याचाही उल्लेख येतो. आलं लक्षात? तर ओडिसाच्या अब्दुल कलाम समुद्रीय बेटावरून, व्हीलर आयलंडवरून हे काय करण्यात आलं, टेस्ट करण्यात आली, चाचणी म्हटलेलं आहे टेस्ट. तिथून विशिष्ट एका किलोमीटर पर्यंत समुद्रामध्ये काय केलं जातं विद्यार्थ्यांनो, फायर केलं जातं, तिथं सूचना दिल्या जात असतात. आणि म्हणून आपल्याला आपली समुद्रीय सीमा किती आहे विद्यार्थ्यांनो, सगळ्यात महत्वाचं, आपली समुद्रीय सीमा किती आहे तर ती नॉटिकल माइलमध्ये मोजली जाते. नीट लक्षात घ्या, इथं एक विशिष्ट रेखा आखली जाते आणि तिथून एक विशिष्ट काय केली जाते, सीमा निश्चिती केली जाते. आणि त्या सीमा निश्चितीपासून पुढे भारताची, म्हणजे इथं इकडं कुठेतरी काय केलं जातं ते, म्हणजे आपण आपलं उलर आयलंड म्हटलेलं आहे ना, तर हे याच वरून इकडं समुद्रात कुठेतरी ते फायर केलेलं असेल. आलं लक्षात? लक्षाचा अचूक वेध घेणाऱ्या या क्षेपणास्त्राच्या टप्प्यात चीनच्या उत्तर भागासह संपूर्ण पाकिस्तानही येईल एवढी याची क्षमता आहे. आणि त्यातल्या त्यात याची ताकद काय विद्यार्थ्यांनो, आण्विक क्षेपणास्त्र घेऊन जाऊ शकतात, ते पण 1.5 टनापर्यंत.
किती? 1.5 टनापर्यंत ते घेऊन जाऊ शकतात. हे नीट लक्षात घ्या, कारण की या मध्ये मध्ये ज्या काही टेस्ट घेतल्या जातात विद्यार्थ्यांनो, शत्रूला मानसिकरित्या नामोहरम करण्यासाठी बऱ्याच वेळा आपल्याला लक्षात येतं की आता युद्धजन्य परिस्थिती नाहीये किंवा काय, तर अशा वेळेस असे पावलं उचलले जात असतात शत्रूला मानसिकरित्या नामोहरम करण्यासाठी. आलं लक्षात? तर बघा, या चाचण्यांवरून चीन भडकलाय आणि आपला राग काढण्यासाठी आणि भारताला घेरण्यासाठी पाकिस्तानला अशी क्षेपणास्त्र विकसित करण्यासाठी आम्ही मदत करू असा इशारा चीनने दिलेला आहे. आणि भारताने अशी आपली सामरिक शक्ती 5000 किलोमीटर, बघा कुठंतरी 200 किलोमीटर पासून आता आपण 5000 किलोमीटर पर्यंत आपली क्षमता वाढवलेली आहे. विचार करा, आलं लक्षात? तर अग्नी 4चा जर उल्लेख केला, गेल्या आठवड्यात भारताने 5000 किलोमीटरच्या agni-5 क्षेपणास्त्राची ही चाचणी यशस्वी केलेली आहे. आणि आंतरखंडीय बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांच्या संयुक्त राष्ट्र संयुक्त परिषदेचा आक्षेप नाही तर ठीक आहे, पाकिस्तानचंही अण्वस्त्र क्षमता वाढेल आणि अशी क्षेपणास्त्र विकसित करण्यास चीन पाकिस्तानला मदत करेल असा इशारा चीनने भारताला दिलेला आहे. ग्लोबल टाइम्स या अग्रलेखामधून हा इशारा भारताला देण्यात आलेला आहे. भारत आपली डिप्लोमॅटिक सिच्युएशन सांभाळून आहे. कदाचित अमेरिकेने भारताला काही प्रकारचे विशिष्ट रंग दाखवलेले आहे आणि युद्धजन्य परिस्थितीमध्ये कोणी कोणाचा मित्र नसतो आणि कोणी कोणाचा शत्रू नसतं, शत्रूचा शत्रू हा मित्र बनत असतो, हे कालपरत्वे परिस्थिती ही सांगणार आहे आणि त्यानुसार असे निर्णय होत असतील. आणि म्हणून सांगतो की जर चालू घडामोडी हे फक्त वाचून ऐकून लक्षात येत नाही, त्याची प्रॅक्टिस करावी लागणार आहे. आणि यासाठी जर तुम्हाला कुठं अडचण येत असेल, मी परत एकदा सांगतो, परिपूर्ण पद्धतीने पिक्चराइज पद्धतीने तुम्हाला जर लक्षात ठेवायचं असेल, वेगवेगळ्या ऑपरेशन असतील त्यांची माहिती असेल, तर चालू घडामोडीच्या आपल्या बॅचेस आपण सुरू करणार आहोत. तर त्याच्या संदर्भात जर तुम्हाला काही अपडेट लागत असतील तर मला मेसेज करा 8669 126557 या क्रमांकावरती. कारण की एकंदरीत चालू घडामोडीचा जो काही दायरा विद्यार्थ्यांनो तो मोठा आहे. राज्यसेवेला वेगळ्या प्रकारचं विचारलं जातं, कंबाईनच्या पूर्वपरीक्षेला वेगळ्या प्रकारचं आहे आणि सरळ सेवेला मात्र तुम्ही बघू शकतात वेगवेगळ्या प्रकारचं आहे. आणि म्हणून प्रॉपर तयारी करा आपल्या वेगवेगळ्या याच्यासोबत. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देण्यात आलेले आहे, तर त्याच्याशी कनेक्टेड राहा. शुभ दिवसाच्या शुभ शुभेच्छा. चांगली माहिती घेऊया आणि परीक्षा क्रॅक करूया. आता घेतोय रजा. Take care. जय महाराष्ट्र.